धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आवाज महामुंबईचा काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी निवेदिका सौ वसुधा पाटील आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, साहित्यिक, कवी डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाच्या या काव्यसंग्रहातील एक कविता हापिसातली माणसं मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. सदर कविता ही ग्रामीण भागातील निरक्षर आईबाप आपल्या मुलांना शिकवून मोठं केल्यानंतर त्यांचं जे हापिसातल्या माणसांबद्दलचं मत आणि चर्चा आहे ती आपणास या कवितेच्या माध्यमातून ऐकायला मिळेल. कवितेचं शीर्षक आहे हापिसातली माणसं. सगळं सगळं मॉडर्न झालंय, पहिल्यासारखं नाही. सगळं सगळं मॉडर्न झालंय, पहिल्यासारखं नाही. आता हापिसातली माणसं लई टिपटॉप बाई. आता हापिसातली माणसं लई टिपटॉप बाई. तुक्याचा श्यामा म्हण सॅमसर झाला. तुक्याचा श्यामा म्हण सॅमसर झाला. सूटबूट घालून म्हणे हापिसात आला. सूटबूट घालून म्हणे हापिसात आला. आज त्यो बापाच्या पाया पडीत नाही. आज तो बापाच्या पाया पडीत नाही. आता हापिसातली माणसं लई टिपटॉप बाई. अहो हापिसातली माणसं लई टिपटॉप बाई. शेवंतीची संगी, अहो शेवंतीची संगी म्हणजे लई डेरिंगबाज झाली. शिकून सवरून कशी मॅनेजमेंटला गॉटमॅट गॉटमॅट विंग्लिश बोलती. म्हणती आईला अक्कल नाही. म्हणती आईला अक्कल नाही. आता हापिसातली माणसं लई टिपटॉप बाई. अहो हापिसातली माणसं लई टिपटॉप बाई. प्रमोशन डिमोशन नी नोकरी बी जाती बी. प्रमोशन डिमोशन नी नोकरी बी जाती बाई. काही नुसती धरसोड करत्यात, काहींना नोकऱ्याच मिळत नाही. काही नुसती धरसोड करीत्यात तर काहींना नोकऱ्याच मिळत नाही. गरज काय नि आवड काय, गरज काय नि आवड काय, ताळमेळ काही जुळत नाही. आणि हापिसातली माणसं बाई लई टिपटॉप बाई. आणि ऑफिसातली माणसं लई टिपटॉप बाई. सुंदरता नि पैसा, सुंदरता नि पैसा जास्त वेळ नाही. सुंदरता नि पैसा जास्त वेळ नाही. माणुसकीनी गुणवत्ता शेवटपर्यंत जाई. माणुसकीनी गुणवत्ता शेवटपर्यंत जाई. तनामनाने करा काम, तनामनाने करा काम, फुशारी नको बाई. आता हापिसातली माणसं लई टिपटॉप बाई. आता हापिसातली माणसं लई टिपटॉप बाई. धन्यवाद.